आपण सोयाबीनीला गारका मारून येऊ बरं का. दिवसाय जायला जमत नाही, लय वागायची आवय सुटेले. आपण सोयाबीनीला गारका मारून येऊ बरं का. साई येईल सात आठ दिवसांनी सोंगायला. माणसं पाहावं लागल, सोंगावा लागल का आपण सांगितलं न नको का बरं? सोंग ना, निळीच आहे अजून, पाला गळेल नाही तिचा, काय नाही. वाळल्यावर मग सोंगू.
आई आई आई, आपल्याकडे वाघ सुटले ना, तिकडे पिंजरा लावले.
काय ग? हं. कुठं?
आई आई, त्या पिंजऱ्यामध्ये जर वाघ जर गेला तर ती खटकी खटकी खाली होईल, तर तो कस काय निघल ग बाहेर?
ये बाई, कुठं पिंजरा लावलाय?
चल तुला दाखवते.
ये बाई, कुठं लावलाय साई?
त्या बाई तिकडं.
साई वैरे कुठं पिंजरा लावलाय पाय आका म्हणती. चल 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 बळ, चल चल, पळ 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 पळ.
चल नाही पटकन, त्या वाघ पिंजरा तिकडं.
कुठं पिंजरा लावलाय आपण? म्हणलं साहेब बाई लहान पोर आहे आपल्या संग, पळा बळ, पळ पळ पळ. कुठं पिंजरा लावला? कोणी पिंजरा लावला असेल ग?
अगं काय माहिती, मी मगाशी आहे ना एक मोठी आहे ना गाडी पाहिली आणि ना त्या माणसाला म्हटले तुम्ही हा पिंजरा काय लावलाय?
हं. हं. हं.
तर म्हटले तुमच्या इकडं वाघ सुटेले ना, मग पिंजरा लावलाय तुमच्याकडे, नाही तर तुम्हाला खाऊन घेईल.
हं. हा. अगं मग पंचायतीतून कोणीतरी सांगितलं असेल त्याला. काय ग, हा पिंजरा आहे काय?
हा,
ये बाय, कोणी लावला असेल?
त्याच्यामध्ये कॅमेरा पण लावेले, मला मगाशी बोलले ते.
ये बाई, पाहिलं का? सावड्या सावड्या पाय,
मीच मगाशी त्याच काकाने सांगितलं. ते काका आहे ना, जे पिंजरा लावायचे काका आहे ना, त्यांच्याकडून विचारलं ना तेव्हा आहे ना हे झालं होतं.
पाहिला का कसा पिंजरा? बाई पाहिलं ना आता कसा पिंजरा लावेल? अजिबात पोराला बाहेर हिंडून द्यायचं नाही. तो मैत्रिणीला सांग अजिबात बाहेर हिंडायचं नाही बरं का.
हा
तसंच पिंजरा लावेल राहतोय आमच्या वावरात, पिंजरा लावेल म्हणा, अजिबात बाहेर हिंडू नका.
हा,
पळ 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 घरी चला आता.
पळा पळा ठेवा.
ये बाई, पाहिलं का?
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि रात्री लहान लहान पोरांना हिंडून नका देऊ. बाय.